नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत आणि झटपट बनणारी कोथिंबीर वडी. ही वडी बनवण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त पाच ते सात मिनटं लागतात, कारण आपल्याला हिला स्टीम करण्याची अजिबातही गरज पडत नाही. फक्त आपल्याला बॅटर कालवून घ्यायचं आहे आणि थोडंसं परतून झालं की लगेच आपल्याला वड्या थापून घ्यायच्या आहेत. चला तर मग वडी बनवायला सुरुवात करूया. त्या अगोदर मी तुम्हाला सांगते, आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर करायचं आहे आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा अशा काही नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर मग सुरुवात करूया वडी बनवण्यासाठी. मी इथे हिरवी मिरची, लसूण, चवीनुसार मीठ आणि एक चमचा जिरे घेत आहे. हे मिक्सरमधून आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी घालून हे कालवून घ्यायचं आहे. जास्त पाणी एकदम वापरायचं नाही आहे, थोडं थोडंसं पाणी घालूनच कालवायचं आहे. इथे मला एक कप बेसनसाठी अर्धा कप पाणी लागलेलं आहे. त्यानंतर मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून आपण जे हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण वाटून घेतलं होतं ते छान परतून घेते आहे. वाटण छान परतून झालं की त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घ्यायची आहे, व्यवस्थित बारीक चिरून घ्यायची आहे, मगच घालायची आहे. लक्षात ठेवायचं आहे, कोथिंबीर चिरताना त्यामध्ये जास्त काड्या येऊ द्यायच्या नाही, शक्य तेवढा पाला घ्या. कोथिंबीर छान परतली की त्यामध्ये आपण जे बेसन पिठाचं बॅटर कालवून घेतलेलं आहे ते मिक्स करून घेऊन घेणार आहोत आपण. याला वरतून दुसरं पाणी टाकण्याची गरज पडत नाही, आपण अर्धा कप पाणी वापरलेलं आहे, तेवढं पुरेसं आहे. त्यानंतर वरतून अर्धा चमचा हळद टाकायची आहे. हळद सुरुवातीला कोथिंबीरमध्ये घालायची नाही आहे, कारण त्यामुळे कोथिंबीरचा कलर चेंज होतो. हळद टाकल्यानंतर मी एक चमचा भरून तीळ घालते. छान मिक्स करून ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत ज्या ताटामध्ये आपल्याला वड्या बनवायच्या आहेत त्या ताटाला थोडंसं तेल लावून घेऊया. हे बघा, ह्याचा छान गोळा तयार झालेला आहे. आता हे आपण ताटामध्ये काढून घेऊया. मी ताटाला पण थोडेसे तीळ लावलेले आहेत आणि वरतून पण थोडे तीळ टाकणार आहे, कारण तिळामुळे आपली वडी दिसायला पण खूप छान दिसते आणि खायला पण टेस्टी लागते. हे बघा किती सोपी आहे ही कोथिंबीर वडी बनवायला. हिला स्टीम वगैरे करण्याची गरज पडत नाही. झटपट बनवायची असेल तर नक्की ट्राय करून बघू शकता एकदा. अतिशय छान आणि एकदम खुसखुशीत होतात या वड्या. कधीतरी वेगळ्या पद्धतीने काहीतरी वेगळं करून बघावं म्हणून मी ट्राय केला, पण खूप छान झाले, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत पण से शेअर करावं ही रेसिपी. हे बघा, मी दोन तास याला छान असं थापून ठेवलं होतं. आता आपण ह्याच्या वड्या कट करून घेऊया. या वड्यात तळायला जास्त तेल वगैरे पण लागत नाही आणि झटपट बनवून खायला भेटतात.
बघू शकता तुम्ही, ऑफिसला जाणारे वगैरे किंवा ताई असतील त्यांना स्टीम वगैरे करायला खूप टाईम जातो, त्यामुळे जर ते अशा झटपट वड्या बनवून खाऊ शकतात. बघू शकता किती छान झालेल्या आहेत वड्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याला लहान मोठे कट करून घेऊ शकता आणि छान फ्राय करून घ्यायचे आहेत. या वड्या कढईमध्ये फ्रा फ्राय नाही करायच्या आहे, तव्यामध्येच थोडंसं तेल टाकून फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा किती छान झालेल्या आहेत. चला आपण आता ह्या फ्राय करून घेऊया. दोन तासात आपल्या वड्या छान सेट होतात. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल किंवा बाहेर जरी ठेवलं तरी चालेल. दोन तासामध्ये छान सेट होतात वड्या. फक्त पाणी आपल्याला व्यवस्थित वापरायचं आहे. जर तुम्ही जास्त पाणी वापरलं तर आपलं बॅटर पातळ होईल आणि ते पटकन त्याचा गोळा तयार होणार नाही आणि वड्या सेट व्हायला थोडासा टाईम लागेल. हे बघा कमी तेलामध्ये छान फ्राय होतात. कढईमध्ये फ्राय करण्याची पण गरज पडत नाही, ते आपण तव्यावरतीच पटकन फ्राय करून घेऊ शकतो. अतिशय छान झालेल्या आहेत इथे आपल्या वड्या. दिसायला पण खूप छान दिसतात आणि खायला त्या तितक्याच खुसखुशीत आणि खमंग लागणार आहेत. तर मित्रांनो तुम्हीही नक्की एकदा ट्राय करून बघा या वड्या. आणि आपली कोथिंबीर वड्यांची रेसिपी जर आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि आपल्या चॅनलवरती जर कुणी नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. तर मित्रांनो तुम्हीही अशा वड्या नक्की बनवून बघा आणि वड्या कशा झाल्या आहेत हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. धन्यवाद.